आपल्या पत्रिकेतले 9 ग्रह जर स्ट्रॉंग करायचे, ठीक आहे, म्हणजे आता ते 9 ग्रह पत्रिकेतले पण स्ट्रॉंग होणार, तुमच्या घरातले पण स्ट्रॉंग होणार, बरोबर?
हं.
सगळ्यात पहिले येतात कर्माचे कारक शनी महाराज.
ओके.
शनी महाराजांचं मी आत्ता सांगितलं की तुम्ही चपला तुमच्या घरातल्या व्यवस्थित सुव्यवस्थित ठेवा, चांगल्या ठिकाणी ठेवा, इथं असता टाकू नका.
हं, हं.
दुसऱ्याची चप्पल चुकूनही घालायची नाही.
हां.
अरे 2 मिनिटासाठी घालतो, नाही, बायकोचीही नाही, नवऱ्याचीही नाही, आईचीही नाही, बापाची, कोणाचीही नाही घालायची.
ओके.
स्वामींच्या मठामध्ये जाऊन चप्पल स्टँडवर लावणं ही सेवा द्या, शनी महाराज स्ट्रॉंग होणार.
हं.
रवी महाराजांना स्ट्रॉंग करायचं आहे तर सरकारी व्यक्तिमत्व जे असतात, जे सरकारी खात्यात काम करतात, त्यांना तुम्ही सेवा काय देऊ शकता का? आता सरकारी खात्यात म्हणजे काय, पोलीसवाले, ट्रॅफिक पोलीसवाले बिचारे उन्हात खूप उभे असतात, त्यांना तुम्ही पाण्याची बॉटल द्या, तुम्ही कॅब द्या, है ना, कधीतरी जाताना काहीतरी छान पॅकिंग खाऊ घ्या, त्यांना खाऊ द्या.
हो, हो. Correct, correct.
दानम एवम सत्पात्रे, दान हे नेहमी सत्पात्री असावं तरच त्याचं फळ मिळतं. म्हणजे तुमचे रवी महाराज स्ट्रॉंग होणार. रवी महाराज स्ट्रॉंग करण्यासाठी अजून एक चांगला उपाय, सूर्य महाराजांना अर्घ द्या.
ओके.
सूर्य महाराजांना तुम्ही अर्घ दिलत तर सूर्य महाराज तुमच्या आपसूक स्ट्रॉंग होतात. तुम्हाला हवं असेल तर मी अर्ध्याचा मंत्र तुम्हाला देईन, तो तुम्ही डिस्क्रिप्शन्समध्ये नक्की द्या.
हो. हो, हो, हो.
चंद्र महाराज जर स्ट्रॉंग करायचे, अच्छा सूर्य महाराजांचं अजून एक सांगते, सूर्य महाराज स्ट्रॉंग करायचे असतील तर तुम्ही तुमच्या वडिलांचा रिस्पेक्ट करायला सुरू करा.
Okay, okay.
तुमच्या वडिलांचा रिस्पेक्ट करणं, वडिलांना नमस्कार करणं, तुमचे सूर्य महाराज
Okay, okay. तो मंत्र मोठा आहे काय?
तुम्हाला हा बऱ्यापैकी मोठा आहे, मी म्हणून दाखवू शकते पण ओम ह्रां ह्रीं ह्रौं ह्रैं ह्रं सः मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीच आदित्य सवितृ अर्क भास्करेभ्यो नमो नमः.
अच्छा, अच्छा. हां, चालेल, चालेल. अच्छा.
12 सूर्यांची नावं ह्या एका मंत्रात आहेत.
हं.
त्याच्यामुळे तो मंत्र म्हणून तुम्ही 3 वेळा अर्घ्य द्यायचं. सूर्य महाराजांना हा मंत्र म्हणून अर्घ्य दिलं आणि 3 वेळा स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची की ते अर्घ्य सूर्य महाराजांना पोचतं.
हं, हं. ओके.
आणि ज्यांची सरकारी कामं अडकली आहेत, ज्यांना सरकारी कामामध्ये यश येत नाही, त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय लाभदायी आहे. सो ग्रहही स्ट्रॉंग झाले, सरकारी कामामध्ये तुम्हाला यश येईल.
बरोबर.
सरकारी कामामध्ये असणाऱ्या लो म्हणजे जी कामं करतात, शिपाई म्हणून आहेत किंवा जी छोटी छोटी कामं करतात, अशा व्यक्तींना तुम्ही खाऊ पिऊ घाला, नाश्ता देणं म्हणा, पाण्याची बॉटल देणं, कपडे देणं, काही जी तुम्हाला वाटतं ते ते केलं की तुमचं सूर्य महाराज.
हां, हां. हं. ओके.
आणि या प्रक्रियेत दोघं स्ट्रॉंग होतात, सूर्य महाराज पण होतात आणि शनी महाराज पण होतात.
अच्छा. हां.
कारण सूर्य महाराज सरकारी काम आहे आणि शनी महाराज हे छोटे कामं करणारे व्यक्तिमत्व आहेत.
हं. बरोबर.
चंद्र महाराज म्हणजे सोम, तुम्हाला सोम महाराज म्हणजे चंद्र महाराज जर स्ट्रॉंग करायचे आहेत तर तुम्ही तुमच्या घरून निघताना आईला पाया पडल्याशिवाय घरातून बाहेर पडायचं नाही.
हं.
अतिशय सोपा उपाय आहे.
ओके.
आईच्या दोन्ही हाताला, डाव्या हाताला डावा, डाव्या पायाला डावा, उजव्या पायाला उजवा हात लावून दोन्ही लावून असा नमस्कार करून निघायचं.
हं.
आपसूक आईचा आशीर्वाद येतोच.
सो तो एक स्ट्रॉंग झाला. चंद्र महाराजांचा अजून एक उपाय करू शकतो की ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या आईला 6 महिन्यातनं एकदा तरी चांदीचं कॉईन गिफ्ट करावं.
Okay, okay.
हां, खूप सुंदर उपाय आहे तो. चांदीचं कॉईन प्रत्येक वेळेस गिफ्ट करू शकत नसाल आणि तुम्हाला शक्य आहे तर चांदीचा ग्लास द्या, त्याच्यातून पाणी द्या.
अच्छा.
चांदीचा ग्लास द्या, चांदीचं ताट द्या, जे काय तुम्ही चांदीचं आईला द्या, त्याने तुमचं चतुर्थ स्थान पण ॲक्टिव्ह होतं, घरातलं चतुर्थ स्थान पण ॲक्टिवेट होतं.
हं, हं, हं. Okay, okay.
मंगळ महाराजांना ॲक्टिवेट करायचं आहे तर तुम्हाला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे, गणपती स्तोत्र, अथर्व स्तोत्र. आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आर्मी मॅन आहेत, आर्मीमध्ये जे कार्यरत आहेत, त्यांची जेवढी सेवा करता येईल तेवढी तुम्ही करा, तुमचं मंगळ उच्च होतो.
हं, हं. ओके.
आणि तुम्हाला जी कामं अडकतात, पुढे पुढे जात नाहीत, अशा कामात जायला मदत होते.
हं.
त्याच्यामुळे आर्मी कॅम्पमध्ये जाऊन सेवा देणं, आर्मीच्या लोकांना मदत करणं, जे रिटायर आर्मी आहेत त्यांना काही मदत होते का बघणं, किंवा त्यांना काही हेल्प लागत असेल ती करणं, याने तुम्ही तुमचे मंगळ महाराज स्ट्रॉंग करू शकता.
ओके.
बुध महाराज स्ट्रॉंग करायचे तर बुध महाराजांचा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे काय की तुम्ही बुधवारी मूग खायला सुरू करा.
मूग.
मूग, हिरवे मूग भिजवून खायचे.
ओके.
दुसरं, बुधवारी मौन पाळणं हे बुध महाराजांचा सगळ्यात स्ट्रॉंग उपाय आहे.
ओके.
आणि तिसरं, बुध महाराजांचा सगळ्यात स्ट्रॉंग उपाय म्हणजे बुधवारी 11 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटणं. 11 वेळा म्हणत नसेल तर 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा, जितक्या वेळा शक्य होईल तेवढ्या म्हणा, तुमचे बुध महाराज स्ट्रॉंग होतात.
ओके. हं.
बुध महाराज स्ट्रॉंग झाले की आपली वाणी चांगली होते, आपले उच्चार चांगले होतात, ते आपल्याकडनं सगळं छान करून घेतात, त्याच्यामुळे ते करू शकता.
हं. ओके.
मग आले गुरु महाराज.
हं.
गुरु महाराज आले, बुध महाराज स्ट्रॉंग झाले की आपसूक आपल्याला ज्ञान येतं, बुद्धी येते चांगली.
हो, हो, हो. Correct, correct.
मग ते करायचं असेल तर स्वामींच्या मठामध्ये सेवा द्या, दत्त मंदिरामध्ये सेवा द्या, तुम्ही कोणत्याही विष्णू मंदिरामध्ये सेवा द्या, तिथे तुम्ही सेवा देऊ शकता, विष्णू सहस्रनामाचा जप करू शकता.
हं. ओके.
आणि गुरुवारी शक्यतो चणा डाळ, पिवळे वस्त्र, पिवळं फूल आणि गूळ हे स्वामींच्या मठामध्ये अर्पण करणं अतिशय फलदायी होतं.
हं. ओके.
तर त्याने तुमचे गुरु महाराज स्ट्रॉंग होतात.
ओके, ओके. हं.
आणि गुरु महाराज हे एक्सपान्शन म्हणजे वाढीचे कारक आहेत.
अच्छा.
मग तुमच्या बिझनेसमध्ये वाढ करायची आहे, तुमच्या आयुष्यात वाढ करायची आहे, वास्तूची वाढ करायची आहे, जाऊन करा, त्याने ते स्ट्रॉंग होणार.
हं. करेक्ट.
मग आले शुक्र महाराज. आता शुक्र महाराजांचं असं आहे ना की शुक्र महाराज ॲक्च्युली आपल्या घरात आहेत. जी व्यक्ती आपल्या बायकोला त्रास देते, बायकोला छळते, आईला छळते किंवा त्याच्या आयुष्यात असणाऱ्या कोणत्याही स्त्रीला छळते, छळते म्हणजे मानसिक, शारीरिक, कसंही.
हं. हं.
कसं असतं, बऱ्याचदा तुम्ही शारीरिक त्रास नाही जरी दिला तरी मानसिक टॉर्चर होत असतं काही ठिकाणी, काही पर्सेंटेज.
हां. बरोबर. करेक्ट.
तर तिथे तुमचे शुक्र महाराज कधीच उच्च होऊ शकत नाहीत.
हं.
ते कायम तुम्हाला वाढवायचे आहेत तर तुम्ही तुमच्या बायकोला गजरा आणून द्या, रोज आणा ना, एका गजरात तुमचं काम होणार आहे.
ओके. अच्छा.
एक 10 रुपयाचा गजरा, म्हणजे 10-20 रुपयाचे काय असेल ते.
हं.
शुक्र महाराजांना स्ट्रॉंग करायचं असेल तर बायकोचा नितांत आदर करणं, कारण पहिली शुक्र तुमची ती आहे जर तुम्ही मॅरिड आहात, आणि जर अनमॅरिड आहात तर आई आणि बहीण
हं. हां. हां. ओके.
पहिली. नंतर कसं होतं की मॅरिड नंतर तुमची आई तुमचं पहिला शुक्र, मग तुमची बायको, मग आई, मग बहीण. तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला तुम्ही नितांत आदराने वागवणं, तुमचा शुक्र मोठा होणार आहे. बऱ्याचदा असं पाहायला मिळालं मला की ज्यांचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असतं त्यांचा शुक्र खूप खाली झालेला असतो, कारण तिथे शुक्र नीच होतो, कारण बायकोची अवहेलना होते आणि तिथे हे होतं.
ओके. हां, हां. करेक्ट.
आता आपलं पॉडकास्ट वास्तूचं झालं म्हणून इथे एक सांगते की तुमच्या बेडरूममध्ये जर तुमच्या बेडच्या समोर आरसा असेल तर बऱ्याचदा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरची संभावना वाढते.
हं. ओके.
त्यामुळे तो जितका लवकर शक्य असेल तितका काढा. आणि हेही अनुभवास आलंय की आरसा काढला की समोरच्या व्यक्तीला कळतो, अरे मी चुकतोय नाही, माझी रिअलायझेशन्स होतं आणि he will concentrate on his personal life.
ओके. रिअलायझेशन. हं. हां, हां, हां.
So ते करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे शुक्र खूप स्ट्रॉंग व्हायला मदत होते. आणि शुक्राचा अजून एक चांगला उपाय म्हणजे दर शुक्रवारी कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन तुम्ही शुक्रवारी तिची ओटी भरा.
ओके, ओके.
ओटीमध्ये शृंगाराच्या वस्तू देणं खूप लाभदायी असतं.
हं, हं.
आपल्याकडे साडी चोळी म्हणजे खण नारळ हे म्हटलं जातं, तर जी आपण वापरतो किंवा ज्या क्वालिटीची आपण वापरतो तीच द्यायची. नॉर्मली मंदिराच्या बाहेर 200 रुपयाची साडी, मी आज 200 रुपयाची साडी घालणार नाही.
नाही.
जर मी 200 रुपयाची घालते तर तिला मान्य आहे, तिला मान्य आहे.
हां, तर ते घ्या तुम्ही. हां, हां.
नाही मग ती पण मान्य करणार.
हां, हां, हां.
पण जर तुम्ही हजाराची घालताय तर कमीत कमी हजाराची, तुम्ही 500ची पण घालताय तर 500ची द्या.
करेक्ट.
ती साडी, ब्लाऊज पीस असा घ्यायचा की ज्या वेळेस आईच्या चरणावर ती साडी आणि ब्लाऊज पीस जाईल आणि जिच्या कोणाच्या हातात तो पडायचा असेल किंवा आई जगदंबेने ते ठरवलेलं असेल ना कोणाला तरी जायचं आहे, जिच्या हातात पडेल तिच्या हातात पडता क्षणी तिलाही भावना आली पाहिजे, वाव मला हा ब्लाऊज शिवायचा आहे.
हो, हो. द्यायचंय. हां, हो. हं. नाही, कारण शेवटी ती कोणाला तरी जाणार आहे.
एक्झॅक्टली, कारण ते कनेक्शन आहे.
आणि हां, हां. कारण जेव्हा आपण तुम्ही म्हणालात, की मंदिराच्या बाहेर ₹200 ची जर साडी आपण घेतली आणि ब्लाउज कोणता असा घेतला एक नॉर्मल त्याच्याबरोबर द्यायचा आहे म्हणून, तर त्यांच्या हातात जे जाणार, त्यांची ती भावना वेगळी, हां, ठीक आहे भेटलंय.
तो बाजूला होतो, तो बाजूला होतो.
हां. हो.
मग मी नेहमी सांगते की ओटी भरताना तुम्ही जे शक्य आहे, साडी नाही शक्य आहे ना, तुम्हाला चांगला ब्लाऊज वाटतं ना चांगला द्या, पण जे द्याल ते छान द्या.
हं. हां.
मग तिथे नारळ, तांदूळ आपल्याकडे महत्त्वाचं आहे. मोगऱ्याचं फूल मिळालं तर छान, नाही मिळालं तर कोणतंही सुवासिक फूल ते नाही, ते मिळाल्यानंतर तुमच्याकडे भाजलेले चणे आणि गूळ, गूळ आपला जो आपण खातो म्हणजे पुन्हा ऑर्गॅनिक, तो केमिकलवाला येलो गूळ नाही द्यायचा, तुम्ही जे खाता तेच द्यायचं आहे, ते गूळ द्यायचा.
हं. ओके. हं. हं. हां.
आणि एक शृंगाराची वस्तू मग तुम्ही गळ्यातलं देऊ शकता. आता नॉर्मली आम्हीही काय म्हणतात त्याला, ती नॉर्मल ज्वेलरी वापरतो, सगळंच काही सोन्याचं नाही वापरत. मग तुम्ही असा एखादा छान दागिना द्या की बघता क्षणी जिच्या कोणाच्या नशिबात येतो तो तिने वापरला पाहिजे.
हो. हां.
म्हणजे हे सगळं जेव्हा देते, मग तुम्ही टिकलीचं पाकिट देऊ शकता, हिरव्या बांगड्यांचा चुडा देणं, हे बुध का स्ट्रॉंग करायचं लक्षण आहे.
हं.
ॲक्च्युअली तुम्हाला सांगू का, ह्या शुक्राच्या ओटीत 9च्या 9 ग्रह स्ट्रॉंग होतात.
ओके. अच्छा.
आणि म्हणून आपल्याकडे पूर्वापार प्रथा चालत आली आहे की घरात कोणी सुवासीन आली की ओटी भरल्याशिवाय तिला पाठवायचं नाही, कारण ती ओटी भरताना 9च्या 9 ग्रह तिथे स्ट्रॉंग करतो.
करेक्ट, करेक्ट. हां. Okay, okay.
आता आपल्याकडे सांगीवांगी ही प्रथा असल्यामुळे कोणी आपल्याला हे सांगितलंच नाही की अरे ती ओटी का भरायची, सुवासनीला वाण का द्यायचं, वाण हेच असतं.
हं. करेक्ट. बरोबर.
त्याच्यामुळे मग ओटीमध्ये ह्या सगळ्या नवग्रहांच्या वस्तू आल्या. आता मी तुम्हाला जे सांगितल्या त्या वस्तू पण तुम्ही यात देऊ शकता, तुम्ही धान्य देऊ शकता, तुम्ही डाळी देऊ शकता, जे तुम्हाला स्व इच्छेला वाटेल.
ओके. हं.
आणि ही ओटी शुक्रवारी आई जगदंबेच्या मंदिरात जाऊन भरायची.
ओके.
हळूहळू हळूहळू तुमची फायनान्सशी रिलेटेड जी कामं आहेत ती मोकळी व्हायला लागतात.
Okay, okay.
किती करायचं, किती वेळ करायचं हे ज्याचे त्याने संकल्पाविना सिद्धी नाही ते ठरवायचं.
हो, हो.
पण ह्याने अतिशय सुंदर रिझल्ट येतात.
करेक्ट.
पुन्हा आलो आपण शनी महाराजांकडे. तो अशा प्रकारे ही 7 ग्रह आपले झाले, राहू आणि केतू.
हं.
राहू केतूच्या वेळेस राहू केतू करायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरातलं टॉयलेट अतिशय क्लीन ठेवा.
हं, हं.
शनिवारी टॉयलेट क्लीन करणं घरातल्या मुख्य व्यक्तीने, पुरुष आणि स्त्री दोघांनी, म्हणजे या एका शनिवारी पुरुषाने तर एका स्त्रीने शनिवारी असं स्वतः क्लीन करायचं.
हां, हां. Okay, okay.
तिथे वाटीत, काचेच्या वाटीत मिठाचं बाऊल ठेवायचं दर शनिवारी आणि ते चेंज करायचं.
हं.
याने राहू महाराज खूप स्ट्रॉंग होतात.
ओके.
पॉडकास्टच्या माध्यमातून एक राहिलेला किस्सा मी तुम्हाला सांगते की आजकाल नवीन फॅड आहे.
हं, हं.
मी एका इंटिरियर डिझायनरने मला सांगितलं आणि आम्ही पाहिलं टॉयलेटमध्ये प्लग लावला जातो.
ओके.
मी विचारलं हे इथे का?
हां.
ते म्हणाले नाही मॅडम, जातकाने सांगितलं इथे प्लग पाहिजे. मी फोन केला लगेच की आपने ऐसे ऐसे बताया. तो बोले हाँ मैडम, वो मोबाइल लेके जाता हूँ ना मैं, तो बॅटरी ड्रेन हो जाता है.
चार्जिंगला <laughs> ओके.
हा, मला कळे ना. मी म्हटलं साहब इतना खर्चा किया है आपने, रत्न संस्कार हुआ है, वास्तु शांती हमने करने वाले हैं. रत्न संस्कार झाल्यानंतरची प्रक्रिया होती कारण इंटेरियरपर्यंत पोचलो होतो.
हं.
वास्तु शांति हम करने वाले, सब कुछ हम कर रहे हैं, आपने कुंडली के उपाय किए, सब कुछ किया है, अब इसके बावजूद आप ग्रोथ चाहते हैं या वही रुकना चाहते हैं?
हं. हं.
तर मला म्हणाले मॅडम असं का विचारताय तुम्ही?
तर मी म्हटलं की तुम्ही ग्रोथ थांबवण्याचं काम तुमच्या टॉयलेटमध्ये नेऊन ठेवताय, त्याच्यामुळे कृपा करा टॉयलेटमध्ये मोबाईल घेऊन जाऊ नका.
ओके. हां.
तुम्ही तुमचा राहू असा असा करत खाली आणताय.
म्हणजे कसं ते ग्रोथ खाली जाईल म्हणजे ते थोडं हां.
तर राहू महाराज आपण आता जे करतोय ना, राहू महाराज आहेत मीडिया,
हां. ओके. ओके. हां.
ठीक आहे. आता मला सांगा, राहू महाराज म्हणजे कलियुगाचे हे आहेत, ते कलियुगाचे राजे आहेत.
हं.
राजाला कुठे बसवणार?
ओके. अच्छा. वॉशरूममध्ये तर नाही बसवणार. बरोबर.
समजा तुम्ही माझ्या घरी आलात, मी तुम्हाला कुठे बसवायला पाहिजे?
हं.
अपेक्षित सोफ्यावर की चहा पाणी कसे आहात सागर, आहे की नाही?
हो. नाहीतर चांगल्या खुर्चीवरती वगैरे. हो, हो.
ॲटलिस्ट मी तुम्हाला हे नाही म्हणणार ना की जागा नाही आहे बसा.
वॉशरूममध्ये बसा. हां.
बघा, मी म्हटलं ना की आपलं सगळं शास्त्र हे लॉजिकशी रिलेटेड आहे.
हं.
कोणत्याही म्हणजे मी तर म्हणेल यंग जनरेशनने हे सगळं बघावं, ऐकावं. का यंग जनरेशनला पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं मिळायला पाहिजे, कारण त्यांना सगळं लॉजिकली उत्तर लागतं.
हं. बरोबर आहे. करेक्ट.
लॉजिक आहे. कलियुगाचे राजे राहू केतू आहेत, मग राजाला राजाच्याच ठिकाणी बसवायला पाहिजे ना. तुम्ही पॉडकास्ट करा, तुम्ही सोशल मीडियावर या, तुम्ही सोशल मीडियावर काम करा, राहू महाराज स्ट्रॉंग होणार.
म्हणजे तुम्ही सॉकेटचं म्हटलात, ते सेम कनेक्ट होतं मोबाईलला पण, कारण मोबाईल पण हे मीडिया आहे. कुठे ना कुठे तुम्ही म्हणजे ते पण घेऊन नाही जायचं, त्याचं कारण हे आहे.
एक्झॅक्टली.
ओके.
इवन त्याच्यामध्ये बुध पण खराब होतो. बुध कसा खराब होतो?
ओके.
तुम्हाला इन्फॉर्मेशन कुठून मिळते?
मोबाईलवरती.
रील काय आहे?
एक मीडियाचं का हां, इन्फॉर्मेशन.
इन्फॉर्मेशन, काहीतरी इन्फॉर्मेशन आहे म्हणून समोरचा व्यक्ती ते ऐकतो.
हो, हो, हो. हो.
कुठे ऐकतोय आणि मोबाईल कुठे आहे?
मोबाईलवर. वॉशरूम. <chuckles>
बघा, हे प्रत्येक गोष्ट लॉजिक आहे इथे.
ओके.
आणि मी म्हटलं ना, मी स्वतःच मला स्वामींनी आणल्यावर मी म्हणजे मी लिटरली चाळली आहेत पुस्तकं की नाही मला लॉजिकली उत्तर द्या तर मी मानणार.
हं. बरोबर.
आणि मी तुम्हाला हे जे सांगते ना, हे सगळं मी अनुभवून झालेली आहे.
नाही, आणि जसं तुम्ही म्हणालात पॉडकास्टमध्ये पण की स्वामींनी घडवल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. हे पण कुठे ना कुठे स्वामींचा आपण टॉपिक काढला.
हां,
स्वामींवरून ह्या गोष्टी म्हणजे कुठे ना कुठे ह्या लोकांना कळाव्यात आणि त्यांना हे चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहेत.
कळाव्यात. हां, म्हणजे बघायला गेलं तर ह्या सगळ्या टिप्स आहेत.
हां.
म्हणजे स्वामींच्या या पॉडकास्टमध्ये खरं तर काही संबंध नव्हता, परंतु ह्या का घडल्यात?
हां. बरोबर.
कारण स्वामींना कधी कोणाला तरी हे पोचवायचं आहे, ज्याच्यावर पोचवायचंय आणि त्याला हे पोचवायचंय.
हो, कोणतरी तो व्यक्ती असणार जो आपला व्हिडिओ, हो, हो, बरोबर आहे. ते झालं, संकल्प तुम्ही 6 लाखाचा म्हटलात, त्या सगळ्या ह्या टिप्स म्हटल्यात.
हां हां,
म्हणजे ह्या कुठल्या ना कुठल्या गोष्टी तरी लोकांपर्यंत ह्या आणि ते यूज. हो, हो.
200%, 200%. त्याच्याशिवाय आपण इथे बसलेलो नाही आहोत.
बरोबर आहे. हो.
मग आता राहू महाराज स्ट्रॉंग झाले तर केतू महाराज हे सांगतात की आपल्याकडे एक हे म्हण आहे, पळत्या मागे ब्रह्मराक्षस, बरोबर?
हं. हं, हं.
अतिविचार जो व्यक्ती करतो, मी हे करूच का, करत बसू का, असं होतंय ज्याला ज्याला काहीही सुचत नाही आहे, काही मार्ग मिळत नाही, त्यांना केतू महाराजाचा एक स्ट्रॉंग उपाय सांगते.
हां.
तुमच्या कुलस्वामिनीच्या मंदिराला एक भगवा झेंडा अर्पण करा तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने.
ओके.
एक करा, दोन करा, 10 झेंडे करा, समजा 3-4 मंदिर आहेत तेवढे करा, जेवढे तुम्हाला वाटतात.
हं.
जसे जसा तो झेंडा फडकत जाईल तसा तसा तुमचा झेंडा फडकत जातो.
हं.
हा स्व अनुभव आहे.
ओके, ओके.
आणि मी म्हटलं ना, अनुभवाविन सिद्धी नाही, त्याच्यामुळे मी हे सगळं अनुभवलेलं आहे आणि मी सांगते.
हं. ओके.
केतू महाराजांचा अजून एक स्ट्रॉंग उपाय काय माहिती आहे, की एखादं मंदिर उभं राहतंय तर बऱ्याचदा ना आपल्याकडे दुर्दैवाने मंदिर उभं राहण्याला खूप त्रास होतो.
हं. हं.
असं तुम्हाला जाता येता एखादं मंदिर दिसलं की अरे तिथे अडचण आहे, तुम्ही स्वतःहून जा, विचारा काही मदत हवी आहे का. जरुरी नाही आहे तुम्ही फायनान्शियलीच मदत करायला पाहिजे.
हां.
त्यांना सांगा मी 4 बिगारी देतो, मी 2च सिमेंटची पोती देतो, किंवा मी 10 जणांना मिळून 10 सिमेंटची पोती देतो, काही होऊ शकतं.
हं. हो, हो.
हे करा. तुमची जर वास्तू होत नसेल ना, तुमची वास्तू कशी करायची ते केतू महाराज बघतील.
ओके.
पण भाव तिथे देव. मी इथे काहीतरी करतो, हे करतो म्हणजे माझी वास्तू होईल अशी भावना जर असेल तर झिरो रिझल्ट.
हं. हां. नाही होणार मग. बरोबर.
सो अशा प्रकारे या 9 ग्रहांना छानपैकी मॅनेज आपण ह्या छोट्या छोट्या कृतीतून करू शकतो.
हो, हो.
त्याच्यामुळे हे करत गेलात तर तुम्हाला सगळ्या कामात हळूहळू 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 गती मिळते. सो अशा प्रकारे तुम्हाला प्रचंड लाभ होऊ शकतात आणि होतील.
बरोबर.